नमस्कार. आपल्या श्रोत्यांच्या आधारे आज आपण एका खूप महत्वाच्या, थोड्या गुंतागुंतीच्या विषयावर बोलणार आहोत, भारतीय संविधान आणि शिक्षण आणि त्याचबरोबर सामाजिक न्यायासाठी असलेल्या तरतुदी.
हो, नमस्कार.
आपण अनेकदा काय होतं, काही कलमं अशी सुटी सुटी ऐकतो, पण आज आपण बघूया की या तरतुदींचा जाळं कसं आहे, त्या एकमेकांशी कशा जोडलेल्या आहेत, कसा समतोल साधलाय.
अगदी.
म्हणजे संविधानाने शिक्षण आणि सामाजिक न्यायातून समानता आणि सक्षमीकरण कसं साधायचा प्रयत्न केलाय, त्यामागची दृष्टी काय आहे, हे समजून घ्यायचा आपला प्रयत्न राहील. चला तर मग सुरू करूया.
हो, नक्कीच. आणि हे पण लक्षात घ्यायला हवं की संविधानात शिक्षण आणि सामाजिक न्यायाचा विचार हा काही एका भागापुरता किंवा काही कलमांपुरता नाहीये.
बरोबर.
तो अगदी मूलभूत अधिकारांपासून राज्याच्या धोरणांची निर्देशक तत्व, मग काही विशेष तरतुदी आहेत, अगदी नागरिकांची मूलभूत कर्तव्य, या सगळ्यात तो इखरुलेला दिसतो.
हां. हम्म.
आणि या सगळ्या मिळून कशा एका मोठ्या सामाजिक आणि शैक्षणिक बदलाची पायाभरणी करतायत हे पाहणं इंटरेस्टिंग आहे. आपल्या स्रोतांमध्ये या सगळ्या पैलूंचा, महत्त्वाच्या कलमांचा आणि हो, न्यायालयीन निर्णयांचा पण आढावा आहे.
अच्छा.
त्यामुळे आपल्याला एक, काय म्हणतात त्याला, एक समग्र चित्र उभं करता येईल.
उत्तम. सुरुवात करूया संविधानाच्या अगदी गाभ्यापासून, म्हणजे समानतेचं तत्व, कलम चौदा. हे कायद्यासमोर समानता आणि कायद्याचे समान संरक्षण याबद्दल बोलतं. यात फरक काय आहे नेमका?
हम्म. बघायला गेलं तर कायद्यासमोर समानता म्हणजे कायदा कोणासाठी वेगळा नाही, सगळ्यांना समान लागू होतो. सरळ गोष्ट.
हो.
तर कायद्याचे समान संरक्षण म्हणजे ज्यांची परिस्थिती समान आहे त्यांच्यासाठी कायदा समान असेल. पण याचा अर्थ असा नाही की राज्य गरजेनुसार लोकांचे गट पाडू शकत नाही.
अच्छा.
इथेच वाजवी वर्गीकरण किंवा रिझनेबल क्लासिफिकेशन महत्त्वाचं ठरतं.
हो, हा शब्द ऐकलाय.
हो, म्हणजे कसं, विशिष्ट उद्दिष्टांसाठी, जसं की जे गट ऐतिहासिकदृष्ट्या मागे राहिलेत त्यांना संधी देण्यासाठी राज्य लोकांचे गट पाडू शकतं. पण हे वर्गीकरण कसंही नाही चालणार.
म्हणजे मनमानी नसावं.
अगदी. त्यासाठी दोन कसोट्या आहेत. एक म्हणजे वर्गीकरणाचा आधार स्पष्ट असावा, समजण्यासारखा, सुबोध विभेद. आणि दुसरं, त्या आधाराचा कायद्याच्या उद्देशाशी तर्कसंगत संबंध तर्कसंगत संबंध असायला हवा.
अच्छा.
याच तत्वावर आधारित आहे सकारात्मक कृती, म्हणजे ॲफर्मेटिव्ह ॲक्शन, जसं की शिक्षण संस्थांमध्ये आरक्षण किंवा गुणवत्तेवर आधारित प्रवेश प्रक्रिया.
हम्म.
टी एम ए पाई आणि पी ए इनामदार खटल्यांमध्ये कोर्टाने खाजगी शिक्षण संस्थांमधली नफेखोरी रोखण्यासाठी शुल्क नियमनासारख्या गोष्टी याच वाजवी वर्गीकरणाच्या आधारावर तपासल्या होत्या.
बरं.
आणि महत्त्वाचं म्हणजे इंदिरा साहनी खटल्यात आरक्षणाची पन्नास टक्के मर्यादा घालून कोर्टाने हेही स्पष्ट केलं की हे वर्गीकरण अमर्याद नसावं, ते वाजवी असावं.
म्हणजे कलम चौदा हे एक मोठं तत्व झालं, पण कलम पंधरा मग अधिक स्पेसिफिक होतं. भेदभावाला प्रतिबंध घालतं, धर्म, वंश, जात, लिंग, जन्मस्थान यावरून भेदभाव नाही.
बरोबर.
हो, बरोबर. कलम पंधरा हे भेदभावाविरुद्ध खूप महत्वाचं संरक्षण आहे, पण त्यातच लगेच अपवाद पण आहेत. म्हणजे कलम पंधरा चार आहे, जे राज्याला सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या वर्गांसाठी एस ई बी सीज किंवा अनुसूचित जाती जमातींसाठी एस सी एस टी विशेष तरतुदी करण्याची परवानगी देतं.
जसं की आरक्षण.
हो, शिक्षण संस्थांमध्ये आरक्षण. मग पुढे त्र्याण्णववी घटना दुरुस्ती झाली, त्याने कलम पंधरा पाच आलं. त्यामुळे खाजगी शिक्षण संस्थांमध्येही अल्पसंख्याक संस्था सोडून आरक्षणाचा मार्ग मोकळा झाला.
आणि सगळ्यात अलीकडचा बदल म्हणजे एकशे तिसरी घटना दुरुस्ती, ई डब्ल्यू एस आरक्षण, कलम पंधरा सहा.
अगदी. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी दहा टक्के आरक्षण. हे ईडब्ल्यू एस आरक्षण खूप महत्वाचं आहे ना, कारण मला आठवतंय इंदिरा सहानी केसमध्ये एकोणीसशे ब्याण्णव कोर्टाने म्हटलं होतं की फक्त आर्थिक निकषावर आरक्षण नाही देता येणार.
बरोबर.
याचा अर्थ आरक्षणाची संकल्पना आता सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपणासोबत आर्थिक न्यायाकडे पण बघतीये का?
निश्चितच. हा एक मोठा धोरणात्मक बदल आहे असं म्हणायला हरकत नाही. ई डब्ल्यू एस आरक्षणामुळे आरक्षणाचा आधार तो विस्तृत झालाय आणि याच संदर्भात अलीकडच्या एका दोन हजार पंचवीसच्या न्यायालयीन निकालात एक नवीन मुद्दा येतोय.
काय आहे तो?
तो म्हणजे आरक्षणाचा दुहेरी लाभ मर्यादित करण्याचा प्रयत्न. म्हणजे आरक्षित प्रवर्गातून सवलती घेऊन पात्र ठरलेले उमेदवार, ज्यांना जास्त गुण मिळालेत, त्यांना काही नियमांनुसार खुल्या प्रवर्गात स्थलांतरित मायग्रेशन होण्याची संधी नाकारली जाते.
अच्छा.
यामागे विचार असा दिसतो की आरक्षणाचा लाभ खऱ्या अर्थाने गरजूंपर्यंतच पोहोचावा. असो, तर याच धर्तीवर कलम सोळामध्ये सरकारी नोकऱ्यांमध्येही आरक्षणाच्या सोळा चार आणि सोळा सहा या तरतुदी आहेत. आणि या सगळ्या समानतेच्या चौकटीत कलम सतरा अस्पृश्यता निवारण आणि कलम अठरा किताब रद्द करणं हेही येतात.
हम्म, बरोबर. आता येऊया शिक्षणाच्या हक्काकडे. हा हक्क नेहमीच मूलभूत अधिकार नव्हता, त्याचा एक प्रवास आहे. कसा झाला तो, त्यात कोर्टाची भूमिका काय होती, विशेषतः मोहिनी जैन आणि उन्नीकृष्णन खटले?
अगदी बरोबर. सुरुवातीला शिक्षणाचा हक्क हा निर्देशक तत्वांमध्ये होता, कलम पंचेचाळीस. म्हणजे तो एक ध्येय होतं, बंधनकारक हक्क नव्हता. पण मग उन्नीकृष्णन खटला एकोणीसशे त्र्याण्णव आला.
हो.
त्यात सुप्रीम कोर्टाने कलम एकवीस म्हणजे जीवित्वाचा आणि व्यक्तिगत स्वातंत्र्याचा अधिकार याची व्याप्ती वाढवली.
अच्छा.
कोर्टाने म्हटले की प्रतिष्ठेने जगण्याचा अधिकार यात प्राथमिक शिक्षणाचा अधिकारही येतो. त्यामुळे चौदा वर्षांपर्यंतच्या मुलांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण देणं ही राज्याची घटनात्मक जबाबदारी आहे.
वा, म्हणजे कोर्टाच्या हस्तक्षेपामुळे हे झालं.
हो, त्यामुळे सरकारवर दबाव आला आणि मग दोन हजार दोनमध्ये शहाऐंशीवी घटनादुरुस्ती झाली. यातून कलम एकवीस अ संविधानात आलं आणि सहा ते चौदा वयोगटातल्या मुलांसाठी मोफत आणि सक्तीचं शिक्षण हा मूलभूत अधिकार बनला. ही राज्यावर टाकलेली एक सकारात्मक जबाबदारी आहे.
आणि याच कलम एकवीस अ ला प्रत्यक्षात आणण्यासाठी आला शिक्षण हक्क कायदा, R T E Act two thousand nine.
याची काही खास वैशिष्ट्ये काय आहे?
हो, आर टी ई कायदा एक एप्रिल दोन हजार दहा पासून लागू झाला. याची एक खास गोष्ट म्हणजे जगातला हा कदाचित पहिलाच कायदा असेल जो विद्यार्थ्याचं नाव नोंदवणं, त्याची उपस्थिती टिकवणं आणि त्याचा अभ्यासक्रम पूर्ण करणं याची जबाबदारी शासनावर टाकतो.
अरे वा, म्हणजे पालकांवर नाही?
नाही, अनेक देशांत ती पालकांवर असते, इथे शासनावर आहे. आणि यातलं कलम बारा एक क खूप महत्वाचं आहे.
हो, ते पंचवीस टक्केवाला ना?
अगदी. खाजगी विनाअनुदानित शाळांना त्यांच्या एकूण जागांपैकी कमीत कमी पंचवीस टक्के जागा आर्थिकदृष्ट्या दुर्बळ ई डब्ल्यू एस, ज्यांचं वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा कमी आहे आणि वंचित घटकांतील S C, S T, O B C, V J N T वगैरे मुलांसाठी राखीव ठेवाव्या लागतात.
हे खरंच खूप महत्वाचं पाऊल आहे, विशेषतः शिक्षणाच्या वाढत्या खाजगीकरणाच्या काळात.
नक्कीच, सामाजिक न्यायाचं तत्व रुजवण्यासाठी हे खूप महत्वाचं आहे.
आणि ह्या कायद्याने फक्त प्रवेश नाही, तर शिक्षणाच्या गुणवत्तेबद्दल पण काही निकष ठरवलेत ना? जसं की शाळेचं अंतर, सुविधा, शिक्षक विद्यार्थी प्रमाण.
हो, नक्कीच. आर टी ईने गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी किमान निकष ठरवले आहेत. जसं की परिसर शाळा म्हणजे प्राथमिक शाळेसाठी एक किलोमीटर आणि उच्च प्राथमिकसाठी तीन किलोमीटरच्या आत शाळा हवी.
नरम.
तसंच शाळेत आवश्यक भौतिक सुविधा म्हणजे वर्गखोल्या, स्वच्छतागृह, प्यायचं पाणी, ग्रंथालय, खेळाचं मैदान आणि शिक्षक विद्यार्थी प्रमाण पण महत्वाचं आहे, प्राथमिक स्तरावर एक तीस. हे सगळं बंधनकारक आहे.
म्हणजे एकीकडे शिक्षणाचा हक्क आहे, पण दुसरीकडे संविधान व्यक्ती आणि समुदायाच्या धार्मिक आणि सांस्कृतिक स्वातंत्र्याचंही रक्षण करतं. याचा शिक्षणाशी कसा संबंध जोडला जातो? जसं कलम पंचवीस आहे धर्मस्वातंत्र्याबद्दलचं.
बरोबर. कलम पंचवीस प्रत्येकाला आपल्या आवडीनुसार धर्म मांडण्याचा, आचरण करण्याचा आणि त्याचा प्रसार करण्याचा अधिकार देतं. पण अर्थातच तो सार्वजनिक सुव्यवस्था, नैतिकता आणि आरोग्य यांच्या अधीन आहे.
हम्म.
आणि याचबरोबर कलम तीस आहे, जे अल्पसंख्याकांना धार्मिक आणि भाषिक त्यांच्या आवडीच्या शिक्षण संस्था स्थापन करण्याचा आणि त्यांचं प्रशासन करण्याचा अधिकार देतं.
म्हणजे मदरसा किंवा वैदिक पाठशाळा यांसारख्या संस्था.
हो, त्यांना कलम तीस अंतर्गत स्वातंत्र्य आहे आणि त्यांना आर टी ई कायद्यातून काही प्रमाणात सूट पण मिळते. इथे आपल्याला कलम एकवीस अ म्हणजे राज्याची जबाबदारी आणि कलम पंचवीस व तीस म्हणजे व्यक्ती आणि समुदायाचं स्वातंत्र्य यात एक समतोल साधण्याचा प्रयत्न दिसतो.
मग कलम अठ्ठावीस काय सांगतं? ते शैक्षणिक संस्थांमधल्या धार्मिक शिक्षणाबद्दल आहे ना? असं म्हणतात की पूर्णपणे सरकारी खर्चावर चालणाऱ्या शाळांमध्ये धार्मिक शिक्षण देता येत नाही. पण अरुणा रॉय खटल्याने यात काही फरक स्पष्ट केला होता.
हो, कलम अठ्ठावीस एक नुसार पूर्णपणे सरकारी निधीवर चालणाऱ्या शिक्षण संस्थेत कोणतंही धार्मिक शिक्षण म्हणजे रिलिजियस इन्स्ट्रक्शन देता येत नाही.
अरुणा रॉय खटल्यात कोर्टाने धार्मिक शिक्षण म्हणजे कर्मकांड, पूजा पद्धती शिकवणं आणि धर्माचा अभ्यास म्हणजे वेगवेगळ्या धर्मांची तत्वज्ञानं, मूल्य, इतिहास यांचा अभ्यास यातला फरक स्पष्ट केला.
अच्छा.
कोर्टाने सांगितलं की मूल्याधारित शिक्षणाचा भाग म्हणून विविध धर्मांचा अभ्यास करणं हे कलम अठ्ठावीस एक खाली प्रतिबंधित नाही.
बरं.
याशिवाय कलम अठ्ठावीस दोन नुसार जर एखादी संस्था ट्रस्टखाली स्थापन झाली असेल आणि तिचा मूळ उद्देशच धार्मिक शिक्षण देणं असेल, तर तिला सरकारी अनुदान मिळत असलं तरी कलम अठ्ठावीस एक लागू होत नाही. पण कलम अठ्ठावीस तीन महत्वाचं आहे.
काय येते?
ते असं की राज्य मान्यताप्राप्त किंवा अनुदानित संस्थेत कुणालाही धार्मिक शिक्षण घेण्याची किंवा धार्मिक उपासनेत भाग घेण्याची सक्ती करता येत नाही. त्यासाठी विद्यार्थी किंवा तो अल्पवयीन असेल तर पालकांची लेखी संमती लागते.
कळलं. आता अल्पसंख्याकांच्या सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्कांबद्दल बोलूया. कलम एकोणतीस आणि तीस. कलम एकोणतीस एक हे फक्त अल्पसंख्याकांसाठी नाहीये, तर नागरिकांच्या कोणत्याही गटाला आपली वेगळी भाषा, लिपी किंवा संस्कृती जपण्याचा अधिकार देतं.
बरोबर.
पण कलम तीस एक मात्र फक्त धार्मिक किंवा भाषिक अल्पसंख्याकांना त्यांच्या पसंतीच्या शिक्षण संस्था स्थापन करण्याचा आणि चालवण्याचा अधिकार देतं. पण यात एक गंमत आहे कलम एकोणतीस दोनमुळे. ते म्हणतं की सरकारी किंवा सरकारी अनुदान घेणाऱ्या संस्थेत धर्म, वंश, जात, भाषा यावरून प्रवेश नाकारता येणार नाही. मग अनुदानित अल्पसंख्याक संस्था आपल्या समुदायासाठी जागा कशा ठेवू शकतात?
हाच मुद्दा सेंट स्टीफन्स कॉलेज विरुद्ध दिल्ली विद्यापीठ एकोणीसशे एक्क्याण्णव या केसमध्ये महत्त्वाचा ठरला होता.
हो.
कोर्टाने निकाल दिला की अनुदानित अल्पसंख्याक संस्था त्यांच्या समुदायासाठी काही प्रमाणात, म्हणजे साधारण पन्नास टक्क्यापर्यंत जागा राखीव ठेवू शकतात, पण शंभर टक्के नाही.
कारण त्यांना सरकारी अनुदान मिळतं.
अगदी. त्यामुळे त्यांच्यावर कलम एकोणतीस दोनचं बंधन येतं आणि त्यांना समाजातील इतर घटकांनाही प्रवेश द्यावा लागतो. या उलट ज्या विनाअनुदानित अल्पसंख्याक संस्था आहेत त्यांना जास्त स्वायत्तता आहे.
टी एम ए पै आणि टी ए इनामदार केसेसमध्ये हेच स्पष्ट झालं ना?
हो, टी एम ए पै दोन हजार दोन आणि पी ए इनामदार दोन हजार पाच खटल्यांनुसार त्यांना स्वतःची प्रवेश प्रक्रिया, शुल्क रचना ठरवण्याचा अधिकार आहे, पण राज्य त्यावर गैरप्रशासन टाळण्यासाठी वाजवी नियमन म्हणजे रिझनेबल रेग्युलेशन करू शकतं. आणि महत्त्वाचं म्हणजे पी ए इनामदार केसने हे स्पष्ट केलं की राज्य विनाअनुदानित संस्थांवर, मग त्या अल्पसंख्याक असोत वा नसोत, आरक्षण लादू शकत नाही.
अच्छा, पण व्यावसायिक अभ्यासक्रमांमध्ये गुणवत्तेचं तत्व पाळावं लागेल असंही काहीतरी होतं ना?
हो, व्यावसायिक अभ्यासक्रमांमध्ये गुणवत्तेला महत्त्व द्यावं लागेल असं कोर्टाने म्हटलं होतं.
हे झालं मूलभूत हक्कांविषयी. आता वळूया भाग चारकडे, राज्याच्या धोरणांची निर्देशक तत्वे म्हणजे डी पी एस पी.
ही तत्वे कोर्टाकडून लागू करता येत नाहीत, पण देशाच्या प्रशासनासाठी ती मूलभूत मानली जातात, असं कलम सदतीस म्हणतं.
बरोबर.
आणि अनेकदा कोर्टांनी त्यांना मूलभूत हक्कांशी, विशेषतः कलम एकवीसशी जोडून महत्त्व दिलं आहे. यात शिक्षण आणि सामाजिक न्यायाशी संबंधित कोणती तत्वे महत्वाची आहेत?
यात अनेक महत्वाची तत्वे आहेत. पहिलं म्हणजे कलम एकोणचाळीस फ. हे बेचाळीसव्या घटनादुरुस्तीने अजून स्पष्ट केलं. हे सांगतं की बालकांना निरोगी वातावरणात स्वातंत्र्य आणि प्रतिष्ठेने वाढण्याची संधी मिळावी आणि त्यांचं शोषण किंवा नैतिक भौतिक त्याग होणार नाही याकडे राज्याने लक्ष द्यावं.
हं, याचा संबंध फक्त शारीरिक नाही, तर मानसिक भावनिक विकासाशी पण आहे.
अगदी. बालन्याय कायदा, जे जे ॲक्ट किंवा मध्यान्ह भोजन योजना एम डी एम यांसारख्या धोरणांना यातूनच प्रेरणा मिळते. आणि कामाचा आणि शिक्षणाचा हक्क? त्यासाठी आहे कलम एक्केचाळीस. हे कामाचा, शिक्षणाचा आणि काही विशिष्ट परिस्थितीत म्हणजे बेकारी, म्हातारपण, आजारपण, अपंगत्व, सार्वजनिक मदत मिळवण्याचा हक्क मान्य करतं. पण त्यावर एक अट आहे.
कोणती?
राज्याच्या आर्थिक क्षमतेच्या आणि विकासाच्या मर्यादेत. त्यामुळेच उन्नीकृष्णन खटल्यात कोर्टाने म्हटलं होतं की उच्च शिक्षणाचा हक्क हा मूलभूत हक्कासारखा सक्तीचा करता येणार नाही. ज्या काही कौशल्य विकास योजना आहेत त्या याच कलमाच्या अंमलबजावणीचा भाग आहेत.
आणि कलम पंचेचाळीस, यात तर मोठा बदल झालाय नाही का, ज्याचा संबंध थेट शिक्षणाच्या हक्काशी आहे.
हो हो अगदी बरोबर. कलम पंचेचाळीसमध्ये खूप महत्वाचा बदल झाला. मूळ घटनेत यात म्हटलं होतं की राज्य दहा वर्षांच्या आत चौदा वर्षांपर्यंतच्या मुलांसाठी मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाची सोय करेल.
जे नंतर मूलभूत हक्क बनलं.
बरोबर. उन्नीकृष्णन खटल्याने याच तत्वाला बळ दिलं. मग शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीने सहा ते चौदा वयोगटाचं शिक्षण कलम एकवीस खाली मूलभूत हक्क बनवलं. आणि आता जे सुधारित कलम पंचेचाळीस आहे ते सहा वर्षांखालील बालकांचा संगोपनावर आणि शिक्षणावर म्हणजे Early Childhood Care and Education E C C ईच्या लक्ष केंद्रित करतं.
अच्छा, म्हणजे आता फोकस झिरो ते सिक्स वयोगटावर आहे.
हो. हे नवीन कलम पंचेचाळीस कलम एकवीसच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी एक प्रकारे पाया तयार करतं. आपल्या अंगणवाड्या किंवा एकात्मिक बाल विकास सेवा I C D S याच तत्वावर आधारित आहेत. यामुळे शिक्षणाची एक, काय म्हणतात त्याला, त्रयी ट्रायड तयार होते असं म्हणता येईल.
ट्रायड. कशी?
कलम एकविसा मूलभूत हक्क, कलम पंचेचाळीस ई सी सी ईचं ध्येय आणि पुढे येणारं कलम एक्कावन्न अ क नागरिकांचं कर्तव्य.
इंटरेस्टिंग. पुढचं महत्वाचं तत्व आहे कलम सेहेचाळीस, जे दुर्बल घटकांविषयी बोलतं.
हो, कलम सेहेचाळीस हे राज्याला निर्देश देतं की त्यांनी दुर्बल घटक, विशेषतः अनुसूचित जाती एस सी आणि जमाती एस टी यांचे शैक्षणिक आणि आर्थिक हितसंबंध विशेष काळजी घेऊन स्पेशल केअर वाढवावेत.
विशेष काळजी घेऊन हा शब्द महत्वाचा आहे.
अगदी. आणि त्यांना सामाजिक अन्याय व सर्व प्रकारच्या शोषणापासून वाचवावं.
जे आरक्षणाचं धोरण आहे, कलम पंधरा चार, सोळा चार, शिष्यवृत्ती, आश्रमशाळा यांसारख्या अनेक कल्याणकारी योजनांचा घटनात्मक आधार हे कलम आहे.
याशिवाय पर्यावरण आणि सांस्कृतिक वारसा जपण्याबद्दलही काही निर्देशक तत्वे आहेत ना?
हो, कलम अठ्ठेचाळीस अ, जे बेचाळीसव्या घटनादुरुस्तीने आलं, ते राज्याला पर्यावरणाचं संरक्षण आणि सुधारणा करण्याची तसेच वन आणि वन्यजीवांचं रक्षण करण्याची जबाबदारी देतं. याला नागरिकांच्या कर्तव्याची कलम एक्कावन्न अ चा जोड आहे.
आणि एम सी मेहता खटल्यांमुळे तर पर्यावरण शिक्षण सक्तीचं झालं.
बरोबर, कारण कोर्टाने निरोगी पर्यावरणाचा अधिकार कलम एकवीसचा भाग मानला. तसेच कलम एकोणपन्नासनुसार राष्ट्रीय महत्त्वाचं म्हणून घोषित केलेलं प्रत्येक स्मारक, स्थळ किंवा वस्तू यांचं संरक्षण करणं हे राज्याचं बंधन आहे. हे फक्त भौतिक जतन नाही, तर इतिहास आणि संस्कृतीच्या अभ्यासासाठी आवश्यक साधनांचं जतन आहे. यालाही नागरिकांच्या कर्तव्याची कलम एक्कावन्न अ फचा जोड आहे.
आणि इथेच येतो नागरिकांच्या मूलभूत कर्तव्यांचा भाग, भाग चार अ, कलम एक्कावन्न अ. ही कर्तव्य बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने एकोणीसशे शहात्तरने जोडली गेली. यातलं अकरावं कर्तव्य कलम एक्कावन्न अ च क हे शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीने दोन हजार दोनने आलं, ज्याचा थेट संबंध शिक्षणाशी आहे.
हो, कलम एक्कावन्न अ च क नुसार प्रत्येक पालक किंवा संरक्षकाचं हे कर्तव्य आहे की त्यांनी आपल्या सहा ते चौदा वयोगटातील पाल्याला शिक्षणाची संधी उपलब्ध करून द्यावी.
हे थेट कलम एकवीस अशी जोडलेलं आहे.
अगदी. त्यामुळे ते न्यायप्रविष्ट नसलं तरी शिक्षण हक्क कायद्याच्या आर टी ई ॲक्ट कलम दहाला, जे पालकांच्या जबाबदाऱ्यांबद्दल बोलतं, एक घटनात्मक आधार देतं आणि शिक्षणाच्या प्रसारात नागरिकांना सक्रिय भागीदार बनवतं. हीच ती मगाशी म्हटलेली शिक्षणाची त्रयी पूर्ण करते.
बरं. संविधानात काही विशिष्ट वर्गांसाठी विशेष तरतुदीही आहेत. भाग सोळा. यात कलम तीनशे सदतीस काय होतं? ते आता लागू नाहीये ना?
हो, कलम तीनशे सदतीस हे अँग्लो इंडियन समुदायासाठी शैक्षणिक अनुदानाबद्दल होतं. पण ती एक तात्पुरती संक्रमणकालीन व्यवस्था होती, ज्यात एक सनसेट क्लॉज होता.
म्हणजे कालबद्धता.
हो, दर तीन वर्षांनी अनुदान दहा टक्के कमी होत जाऊन एकोणीसशे सत्तरमध्ये ते पूर्णपणे बंद झालं. अनुदान बंद झालं असलं तरी या संस्थांना अल्पसंख्याक संस्था म्हणून कलम तीस अंतर्गत संरक्षण आजही आहे.
आणि कलम तीनशे चाळीस हे आयोगांशी संबंधित आहे ना?
होय, कलम तीनशे चाळीस राष्ट्रपतींना सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या वर्गांच्या एसईबीच्या स्थितीचा तपास करण्यासाठी आयोग नेमण्याचा अधिकार देतो. याच अधिकाराखाली काका कालेलकर आयोग एकोणीसशे त्रेपन्न आणि अर्थातच मंडल आयोग एकोणीसशे एकोणऐंशी ऐंशी नेमले गेले.
मंडल आयोगाच्या शिफारसींचा खूप मोठा परिणाम झाला.
प्रचंड.
आयोगाने केवळ नोकऱ्यांमध्येच नाही, तर शिक्षण संस्थांमध्येही आरक्षणाची शिफारस केली होती. आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे आयोगाने शैक्षणिक मागासलेपणाचा संबंध ग्रामीण भागातील विषम जमीन मालकी आणि उत्पादन संरचनेशी जोडला होता आणि जमीन सुधारणेची पण शिफारस केली होती.
अच्छा.
व्ही पी सिंग सरकारने एकोणीसशे नव्वदमध्ये मंडल आयोगाच्या शिफारशी लागू करण्याची घोषणा केली, ज्यामुळे केंद्रीय शिक्षण संस्थांमध्ये ओबीसी आरक्षणाचा मार्ग मोकळा झाला. सामाजिक न्यायाच्या लढाईतला हा एक महत्त्वाचा टप्पा होता.
जाता जाता थोडक्यात, भाग सतरा, राजभाषा. कलम तीनशे त्रेचाळीस एक नुसार संघाची राजभाषा हिंदी आणि लिपी देवनागरी आहे. पण यात अंकांबद्दलची तरतूद इंटरेस्टिंग आहे.
बरोबर. कलम तीनशे त्रेचाळीस एक स्पष्ट करतं की शासकीय कामांसाठी वापरायचे अंक हे भारतीय अंकांची आंतरराष्ट्रीय पद्धत, म्हणजे वन टू थ्री.
देवनागरी अंक एक दोन तीन नाही.
हो, देवनागरी अंक न स्वीकारता आंतरराष्ट्रीय अंक स्वीकारणं हा खरं तर वैज्ञानिक, तांत्रिक आणि आंतरराष्ट्रीय देवाणघेवाणीसाठी सोयीचा आणि दूरदृष्टीचा निर्णय होता. याचबरोबर कलम तीनशे त्रेचाळीस दोन आणि तीन नुसार इंग्रजीचा वापरही शासकीय कामांसाठी सुरू ठेवण्याची सोय केली गेली.
आणि कलम तीनशे चव्वेचाळीस राजभाषा आयोगाबद्दल.
हो, कलम तीनशे चव्वेचाळीस नुसार राजभाषा आयोग नेमण्याची तरतूद आहे. त्याचे काम फक्त हिंदीचा वापर वाढवणं नाही, तर गैर हिंदी भाषिकांचे हित जपणं आणि देशाच्या वैज्ञानिक सांस्कृतिक प्रगतीचा विचार करणं हेही आहे. याच बॅलन्समधून पुढे शिक्षण क्षेत्रात त्रिभाषा सूत्राचा, थ्री लँग्वेज फॉर्म्युलाचा उदय झाला आणि कलम तीनशे एक्कावन्न हिंदीचा विकास भारताच्या सामासिक म्हणजे कंपोजिट संस्कृतीचा माध्यम म्हणून करण्याची जबाबदारी संघावर टाकते.
तर आजच्या या चर्चेतून हे अगदी स्पष्ट होतंय की भारतीय संविधानाने शिक्षण आणि सामाजिक न्यायासाठी केवळ काही कायदे नाही दिले, तर एक खूप सखोल आणि एकमेकात गुंतलेली अशी चौकट उभी केली आहे.
अगदी.
यात हक्क आहेत, राज्याची ध्येय आहेत, नागरिकांची कर्तव्य आहेत, विशेष गरजांसाठी तरतुदी आहेत. ही एका सामाजिक परिवर्तनाची घटनात्मक दृष्टी आहे असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर. याचा अर्थ असा की संविधानाने दिशा दिली आहे, मार्ग दाखवला आहे, पण त्या मार्गावर चालणं, त्याचा खरा प्रभाव हा अंमलबजावणीवर, न्यायालयांच्या वेळोवेळीच्या अर्थ लावण्यावर आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नागरिकांच्या सक्रिय सहभागावर अवलंबून आहे.
जसं कलम एक्कावन्न अ क मध्ये अपेक्षित आहे.
हो, समानता, स्वातंत्र्य, न्याय, बंधुत्व या मूल्यांवर आधारित समाज घडवण्यासाठी या तरतुदी म्हणजे एक साधन आहेत, साध्य नाहीत. हा एक सतत चालणारा प्रवास आहे.
आणि याच विचाराने आजची चर्चा संपवूया.
पण जाता जाता एक विचार आपल्या श्रोत्यांसाठी सोडून जाते. आजच्या काळात जिथे शिक्षण अधिकाधिक खाजगी आणि डिजिटल होत चाललंय, तिथे संविधानाने घालून दिलेली सामाजिक न्यायाची आणि समान संधीची ही तत्व, जसं की खाजगी शाळांमधलं ते पंचवीस टक्के आरक्षण, आर टी ई कलम बारा एक किंवा दुर्बळ घटकांच्या हिताचं रक्षण करण्याचं तत्व कलम सेहेचाळीस, ही कशी टिकून राहतील किंवा त्यांना कोणत्या नवीन आव्हानांना सामोरं जावं लागेल, यावर विचार करायला नक्कीच वाव आहे. पुन्हा भेटूया पुढच्या अशाच एका सखोल चर्चेत.
नक्कीच, धन्यवाद.
धन्यवाद.